Hello friends, welcome to my channel. तर माझा Dubai मधला लाँग वेटेड व्हिडिओ आहे हा, किंवा माझी खूप इच्छा होती की मी गोल्ड सुक मार्केटमध्ये Dubai चे यावं आणि आज फायनली माझी ती एक बकेट लिस्ट म्हणतो ना आपण, तर ती आज माझी पूर्ण होती. तुम्ही माझ्या मागे पण बघू शकता. तर आता मी गोल्ड सुकला आलेली आहे. तर इथे मागे इथून दुकानं भरपूर मागेपासूनच चालू झालेली आहेत. तर आता पुढे पण आहेत बघा. मी तुम्हाला ना मेन जी कमान असते ना गोल्ड सुक मार्केटची, ती तुम्हाला दाखवते. हे बघा, ही आहे Dubai ची गोल्ड सुक मार्केटची कमान. तर इथं हा आहे गेट नंबर 3. तर ह्या गेट नंबर 3 मधून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. तर मग इथून बाहेरून जाताना तुम्हाला असे खूप खूप शॉप दिसतील. प्रत्येक शॉपमध्ये असं बाहेर लिहिलेलं असतं की zero making charges, zero making charges, पण असं नाही होत. सगळ्या वस्तूंवर नसतं. मोस्टली बँगल्स असतील काही डिझाईनच्या, आणि बँगल्स आणि अजून काय आहे, बँगल्स आणि चेन मोस्टली ह्याच्यावरच झिरो मेकिंग चार्जेस असतात मोस्टली ह्या शॉपमध्ये. आणि इथे अजिबात चिटिंग नाही होत. तुम्हाला 22 कॅरेट सांगितलं तर तुम्हाला 22 कॅरेटच मिळतं आणि 21 कॅरेट असेल तर 21 कॅरेटच मिळतं. हे बघा, इथं पण म्हटलं झिरो मेकिंग चार्जेस इथे लिहिले बघा. ह्या शॉपमध्ये आपण जाऊन विचारूयात किती मेकिंग चार्जेस आहे आणि कोणत्या कोणत्या आयटम्सवर. इथे बघा, मीना बाजारच्या तिथेच कल्याण ज्वेलर्स, जोया लुकास आणि तनिष्क पण आहे. हे बघा, हे लास्ट लेनपर्यंत इथे पण गोल्डचं मार्केट आहे. तुम्ही इकडे पण खरेदी करू शकता जर तुम्ही मीना बाजारला आला असेल तर. आणि समोर जे कन्स्ट्रक्शन दिसलं त्याचं बघा क्वालिटी किती छान आहे. हे बघा, इकडे मीना ज्वेलर्स म्हणून आहे, हे पण खूप फेमस दुकान आहे Dubai मधलं. जोया लुकासचे तर इतक्या ब्रांचेस आहेत, खूप खूप ब्रांचेस आहेत. हे बघा, इकडे पण आहे Kiara jewellery, Kiara jewellery trading. हे मीना बाजारच आहे ना? हे मीना बाजार आहे ना? इथे पण झिरो मेकिंग चार्जेस म्हणतात. बघूया तिथे पण जरा. इथे ज्वेलरीवर झिरो मेकिंग चार्जेस आहे.
एक पीस या दो पीस वाले
ह्या मेकिंग चार्जेस यांना झिरो आहे. कितने ग्राम के ये?
Ma'am 10 gram, 7 grams, 12 grams, different different prices है उसका, ग्राम्स के अकॉर्डिंग है, जीरो मेकिंग है।
अच्छा अच्छा, आज झिरो मेकिंग है. अच्छा
कितना हुआ?
23 पर ग्राम.
अगर फॉरेक्स कार्ड से लेते हैं तो क्या चार्जेस है?
मैम 2.55 आता है उसका स्वैपिंग चार्ज.
Swiping charge.
ये आप कैश में ला के दे दो.
और कैश दे देंगे आप, ज़्यादा बेटर है.
अच्छा,
कैश कैश में आपको डिस्काउंट हो जाता है.
अच्छा, ओके. तर इथे छान आहेत बघा डिझाईन्स. या शॉपमध्ये कलेक्शन पण खूप मस्त आहे. एकदा नक्की व्हिजिट करा तुम्ही जर मीना बाजारला येणार असाल तर. हे इथे तुम्हाला कलेक्शन एकदा दाखवते.
इवन हमारी बड़ी शॉप भी है बैक साइड में, वहाँ भी देख सकते हैं.
हां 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 इकडे तनिष्क आहे, दमास आहे. तर इकडे जे शॉप्स आहेत मोस्टली तर त्यांच्यामध्ये बँगल्सवर, बँगल्स आणि गळ्यातल्या ज्या चेनवर आहेत तर त्याच्यावर झिरो मेकिंग चार्जेस असतं. आणि गोल्डचा रेट पूर्ण Dubai मध्ये सेमच असतो. 22 कॅरेट आजची डेट आहे 9 फेब्रुवारी 2024. तर आजचा 22 कॅरेटचा जो रेट आहे तो आहे 227 दिरम पर ग्रॅमला. आणि सोन्याची प्युरिटी एकदम 100% असते. Dubai मध्ये चीट नाही होत, कारण इथले रूल्स खूप स्ट्रिक्ट आहेत. इथे मोस्टली मीना बाजारच्या दुसऱ्या एका लेनमध्ये पूर्ण गोल्डचे शॉप आहे, तुम्ही असं बघू शकता. हे बघा, पूर्ण सर्व गोल्ड ज्वेलरीच मिळेल तुम्हाला. पण कसं असतं, डिझाईन जर हेवी असेल ना तुमची तर तुम्हाला त्याला मेकिंग चार्जेस असतात. सिम्पल डिझाईनसाठी मोस्टली झिरो मेकिंग चार्जेसच असतात. हे बघा, इकडे पण आहेत.
आइए madam, mega star no making
bangles की डिजाइन ही रहती है.
बघा, इथून आहे ना गोल्ड सुक मार्केट चालू होत आहे. निवन भैया, ये न्यू है ना, न्यू मार्केट आहे ना? हां, गोल्ड ये पुरा म्हणजे हे पूर्ण गोल्ड मार्केट असणार आहे. तर इथे सगळे न्यू न्यू गोल्ड मार्केटला आता मी सध्या आली. तुम्हाला शॉप्स दिसत असतील आणि खूप व्हरायटी आहे, म्हणजे गोल्डमध्ये, डायमंडमध्ये खूप छान छान आहे. तर ह्या शॉपमध्ये मी गेली होती, तर इथे पण सिलेक्टेड आयटमवरच झिरो मेकिंग चार्जेस आहे, सर्व वस्तूंवर नाही आहे. त्याच्यामुळे जरी बाहेर लिहिलेलं असलं तरी असेलच याची काही गॅरंटी नाही झिरो मेकिंग चार्जेस. तर आपण ह्या गोल्ड सुक मार्केटमध्ये आधी आतमध्ये जाऊयात. इथे ना मेन गोल्ड सुक मार्केटच्या तिथेच कृष्णा ज्वेलर्स म्हणून आहे, तर तिथूनच the gold centre आहे बघा इथे वरती. तर ह्या गोल्ड सेंटरमधून आतमध्ये गेल्यानंतर इथे ऑल जे आयटम आहे ज्वेलरीचे तर त्याच्यावर ना झिरो मेकिंग चार्जेस आहेत. तर त्या शॉपमध्ये आता मी जाणार आहे आणि मी पण शॉपिंग करणार आहे. तर इथे तुम्ही शॉपमध्ये गर्दी बघू शकता, खूप गर्दी आहे. पण इथे ना सर्व मेकिंग चार्जेस झिरो आहे. हे बघा, अनवर लक्झरी.
हे बघा किती गर्दी आहे, खूप जास्त गर्दी आहे. ज्वेलरी बघा किती मस्त मस्त आहे. पण त्याच्यावर आहे ना मेकिंग चार्जेस 0 जरी असले तरी आपण गोल्डचा रेट काय आहे काय नाही वगैरे बघूयात. इथे बघा ऑल आयटम्स ला 0 मेकिंग चार्जेस आहे. तर हे चेनमध्ये आहे, डायमंड्समध्ये खूप मस्त मस्त आहे. म्हणजे 2000 दिरमपर्यंत, 1500 दिरम, 1000 दिरमचे आहेत, 800 दिरमपर्यंत पण आहेत. पण ते एवढ्या लांबमध्ये दिसणार नाही. इथे इयरिंग्स पण आहेत खूप मस्त मस्त. आणि हे जे इयरिंग्स आहेत ना सगळे स्टोनमध्येच आहेत. इथे अंगठ्या आहेत, एकदम छान अशा रिंग्स आहेत. 1 ग्रॅमपासून 2.5, 3, 5 ग्रॅमपर्यंत आहेत. मस्त मस्त डिझाईन आहे. चेन आणि पेंडंटमध्ये खूप छान मस्त मस्त डिझाईन्स आहेत. हे बघा डायमंडमध्ये. आणि या सर्व शॉपमध्ये, या शॉपमध्ये अनवर ज्वेलर, अनवर लक्झरीच्या सर्व मेकिंग चार्जेस फ्री आहे. तुम्ही कितीही घ्या. रश बघू शकता तुम्ही, खूप रश. हे इयरिंग्स आहेत बघा 18 कॅरेटमध्ये. तर हे मी बघतीये. आणि हे एक आहे चेन 3 ग्रॅममध्ये, त्याच्यावर एडी स्टोन्स आहेत सगळे इथे पण आणि इथे पण. डिझाईन एकदम छान आहे. मेकिंग चार्जेस 0 आहे. फॉरेक्स कार्ड जरी असेल तरी त्याच्यासाठी वेगळे चार्जेस नाही. फॉरेक्स कार्ड के लिए भी अलग चार्जेस नाही आहे ना.
नहीं है, नहीं है।
आणि कॅश दिरममध्ये दिले तर मग
22 कैरेट में चार्जेस।
22 कॅरेट में चार्जेस. डिझाईन बघा, हे छान आहे, मस्त डिझाईन आहे. इथे मालाबार पण आहे बघा, Malabar gold and diamonds. Making charges खूप जास्त हाय आहेत. अरेबिक डिझाईनचे नेकलेस आहेत बघा, खूप मस्त मस्त. आणि मेकिंग चार्जेस आहे ना 1 दिरमपासून 5, 10, 12 दिरमपर्यंत तुम्ही जसं डिझाईन घ्याल तसे मेकिंग चार्जेस व्हॅरी होतात.
इथे बघा डिझाईन खूप युनिक आहे, अरेबिक डिझाईन आहे पण एकदम मस्त आहे. शॉर्ट नेकलेसमध्ये खूप मस्त मस्त आहे.
Hij zegt hier moet je allemaal kijken. Die zijn maar die. Oh, die niet. Sarah, kom hier. Wat?
हे बघा किती छान आहे, रोज कलर डायमंडमध्ये.
Other brand. Some other shop there.
Design तर प्रत्येक शॉपमध्ये एक से बढकर एक डिझाईन आहे. <laughs> तुमच्याकडे फक्त पैसे पाहिजेत घ्यायला. आणि मेकिंग चार्जेस आहेत बरं का, म्हणजे असं खूप कमी आहेत किंवा एकदम झिरो आहे असं नाही म्हणता येणार. सपोज आता तुम्ही म्हणजे अनवर लक्झरीचं मी शॉप दाखवलं तर त्याच्यामध्ये हे मेकिंग चार्जेस नाही आहेत त्यांचे ज्वेलरीचे. पण आपण सपोज जी पण ज्वेलरी घेतो ना, प्रत्येक ज्वेलरीमध्ये डायमंड आहे, तर ते असं म्हणतात की आमचं ओरिजिनल डायमंड आहे आणि ओरिजिनल डायमंड आहेत असं म्हणून त्याचे चार्जेस लावतात डायमंडचे. मग आता ते खरंच ओरिजिनल आहेत का, तर ते चेक करून बघावं लागेल. आणि डायरेक्टली त्यांनी प्रत्येक ज्वेलरीचा असा रेट दिलेला आहे, म्हणजे 899 दिरम असेल, 799 दिरम असेल, 699 दिरम किंवा 749 दिरम. तर हे तुम्ही कॅल्क्युलेट करून बघा जेव्हा आपण खरेदी कराल इथे पण, कारण कोणीच फ्री मेकिंग चार्जेसमध्ये विकत नाही. कारण मी आधी बघितली ज्वेलरी तर त्याचे कॅल्क्युलेशन करून बघितले, म्हणजे वेट किती आहे आणि सपोज आता 1 ग्रॅमचा आहे तर त्याला किती दिरमचा रेट आहे. सपोज 22 कॅरेट्स 18 कॅरेटसाठी आजचा रेट होता 188.25 दिरम. त्यांनी आपण एका ग्रॅमला मल्टिप्लाय करून बघितलं आणि त्यांनी सांगितलेलं रेट आणि वरती 5% GST लागतो, जो म्हणजे VAT म्हणतात इथे त्याला, VAT लागतो तो आपल्याला इमिग्रेशन काउंटरला जे म्हणजे आता मी जाणार आहे ते एअरपोर्टला, तर त्या शारजा एअरपोर्टला, तर शारजा एअरपोर्टला इमिग्रेशन काउंटरला आपल्याला ते रिफंड होतात आणि मग आपण रिफंड घेतो, म्हणजे दिरम देतात रिफंड असं म्हणतात. आता गेल्यावरच ॲक्च्युअलमध्ये कळेल काय होतं. तर बघताना आणि ज्वेलरी घेताना खूप रश असते, खूप विचार करून कॅल्क्युलेशन करून वजन चेक करूनच घ्या, कोणतंही शॉप असो. खूप रश आहे, खूप फुल गोल्ड मार्केट भरलेलं आहे. म्हणजे इंडियनच गोल्डची शॉपिंग करतात असं नाही, फॉरेनर्स पण छान असे छोटे छोटे टॉप्स असतील किंवा रिंग्स असतील असं घेत असतात. आणि हे बघा खूप छान डिझाईन आहे. हे बघा चेन्स असतील किंवा नेकलेस असतील, कमरबंद पण आहेत बघा, खूप मस्त आहे, नुसतं असं चकचक करतंय. हे तर बघा डायमंडमध्ये आहे.
इथे बघा तुम्हाला बिंदी, अंगठ्या वगैरे असं विकायला मिळेल. बघा छान आहे मस्त. हे लहान मुलांसाठी कडे आहेत.